गेल्या 8, 10, 15 दिवसामध्ये थोडंसं आमचं कल्याण आणि भिवंडी लोकसभे बाबतीमध्ये मागे पुढे असं चाललं होतं. भिवंडीची जागा शिवसेनेला पाहिजे, भिवंडी लोकसभेची, ही आमची तेव्हा मागणी होती आणि कल्याणची लोकसभा बीजेपीला पाहिजे अशी ती मागणी होती. साहजिकच दोन्ही पक्षातल्या दोन्ही विधानसभेमध्ये कार्यकर्त्यांचा आग्रह म्हणून काही गोष्टी घडल्या, परंतु जे कल्याणला त्याचे प्रसाद, कल्याणमध्ये जे काही गोष्टी घडल्या त्याचे प्रसाद शहापूरमध्ये उमटले हे मान्य करतो. परंतु आमचे नेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्याच रात्री मला फोन केल्यानंतर मी त्यांना शब्द दिला, साहेब तुम्ही बोलल्यानंतर आमचा आदेश हा आपला फायनल असतो. आणि त्या दिवसापासून मी कपिल पाटलांना पहिल्यांदा फोन केला, साहेब उद्यापासून मी कामाला लागेल. आणि साहेबांना सांगितलं मी, साहेब आपण जरी भाजपमधनं आपण उभे करत असाल, परंतु आम्ही हे घटक पक्ष आहेत, यांना तुम्ही विसरू नका. आणि साहेबांनी मला शब्द दिला, यापुढे दिवडेजी माझ्याकडनं किंतु परंतु होणार नाही, जेवढा भाजपला मी झुकता माप देईल तेव्हा सर्व पक्षांना तुम्हाला घेऊन मी काम करेन, असं त्यांनी मला शब्द दिला. आणि म्हणून माझ्या सर्व शिवसेना माझी विनंती आहे, आता आपण जे काय मागे पुढे झालेलं विसरून माझ्या सर्व शिवसेना विनंती आहे, आपला पक्ष आधीचा पक्ष आहे, आपल्या पक्षामध्ये जातपात हा विषय नाहीये. आपल्याकडे येतील, सांगतील, जातीच्या उलाढाला करतील, परंतु आपण बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत आणि या धर्मवीरांच्या तालमीला शिवसैनिक आहेत. मी सर्व विनंती करेन, कोणी जरी तुमच्या झाला, कारण आपल्याला माहिती आहे कपिल पाटील साहेब आणि बाकी असं सगळे अपक्ष आहेत, त्यांना पक्षच नाहीये. ही परिस्थिती असताना कोणतरी जातीच्या नावाने येईल. आता सगळ्यांना जातीपाती जे असतील ना, मग कोण म्हणतो नाही मी कुणबी आहे, कोण बोलतो मी आगरी आहे. तर माझ्या सर्व शिवसेना विनंती करतोय तर आपण कुठलाही मनामध्ये जाती भेतीचा कुठलाही भेद न करता संपूर्ण आपलं जे काही शिवशाही मतदान आहे ते माननीय कपिल पाटलांच्या कमल फुलाच्या बटनासमोर आपण ते बटन दाबून त्यांना भरघोस मताने विजय करा, एवढं मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.